नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे आपण म्हणत असतो की दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये, किंवा कधी म्हणतो की एखाद्याने जर आंघोळ केलेली नसेल आणि तसाच जर स्वयंपाक केला असेल तर ते अन्न खाऊ नये. किंवा मित्रांनो आपण जे म्हणतो की दुसऱ्याच्या घरचं अन्न न खाण्यामागची कारणं काय आहेत. मित्रांनो, जेव्हा एखादी महिला किंवा एखादी स्त्री कोणीही जेव्हा अन्न बनवत असतं किंवा स्वयंपाक करत असते एखादी स्त्री, तेव्हा त्या स्वयंपाकामध्ये त्या व्यक्तीचे विचार उतरलेले असतात. म्हणजे स्वयंपाक करत असताना एखादी व्यक्ती काय विचार करते हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण म्हणतो ना सात्विक भोजन, किंवा आपल्याला जर चांगलं अन्न, किंवा आपण म्हणतो पर अन्न किंवा दुसऱ्याच्या घरचं अन्न का खाऊ नये. कारण मित्रांनो, एखाद्याच्या घरामध्ये काय चाललेलं आहे किंवा ते घर शांत आहे का नाही, ते घर आस्तिक आहे का, किंवा त्या घरामध्ये लोक कसा विचार करतात, किंवा त्या घरात देव धर्म किंवा चांगल्या विचार वगैरे करणारे लोक आहेत का, किंवा जी व्यक्ती स्वयंपाक करणार आहेत तुमच्यासाठी, लक्षात घ्या, तर त्या व्यक्तीचे विचार चांगले आहे का, तिला असं मनापासून वाटतं का आज मी तुम्हाला जेवायला घालणार आहे किंवा आमच्याकडं मेहमान म्हणजे पाहुणे वगैरे आलेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा जो विचार असतो ना मित्रांनो, तो अन्न बनवताना, अन्न शिजवताना होत असतो मित्रांनो. त्यामुळेच म्हटलं जातं की दुसऱ्याच्या घरी आपण जेव्हा जेवण करतो किंवा अन्न ग्रहण करतो त्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिक्रेट आहे, रहस्य आहे. तुम्ही बघा मित्रांनो, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुमची पत्नी खुश असेल, आनंदी असेल आणि ती अतिशय आनंदाने तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते ना मित्रांनो, त्या दिवशी बघा स्वयंपाक अतिशय रुचकर झालेला असतो, अतिशय त्या स्वयंपाकाला चव आलेली असते आणि अतिशय टेस्टी झालेला असतो मित्रांनो. त्याला कारण असं असतं की त्या दिवशी तुमच्या पत्नीने अतिशय मनापासून त्या दिवशी स्वयंपाक केलेला असतो. परंतु मित्रांनो, याच्या उलटं ज्या दिवशी तुमच्या घरात कटकट असेल, ज्या दिवशी भानगडी असेल, ज्या दिवशी त्या तुमच्या पत्नीला कंटाळा आलेला असेल किंवा तिची इच्छा नसेल आज आणि कुठल्याही प्रकारची भानगडी वगैरे झालेली असतील, तर त्या दिवशी मित्रांनो बघा, त्या दिवशी एकतर मीठ वगैरे घालणं विसरले असेल, त्या दिवशी कितीही चांगलं म्हणजे कितीही चांगले चांगले पदार्थ घातले, फार काजू बदाम जरी घातले तरी त्या दिवशी अन्नाला चव येत नाही, लक्षात घ्या. म्हणजे बघा तुम्ही मित्रांनो, विचार ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. एखादी व्यक्ती किती मनापासून स्वयंपाक करते, त्या व्यक्तीला तुम्हाला स्वयंपाक म्हणजे खाऊ घालण्यामध्ये किती आनंद आहे आणि ह्या गोष्टी जशा स्वयंपाकामध्ये किंवा अन्नामध्ये उतरतात हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून पर अन्न किंवा दुसऱ्याच्या घरी अन्न घेऊन का घेऊ नये या मागचं हे लॉजिक आहे किंवा हे कारण आहे मित्रांनो. आणि खरी गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला याचा अनुभव जर घ्यायचा असेल तुम्ही स्वतःच्या घरीच घ्या. कधी बघा एखाद्या दिवशी अतिशय सुंदर स्वयंपाक असतो घरामध्ये, अतिशय छान असतो, त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल का आज आपली पत्नी अतिशय खुश आहे आणि तिने अतिशय आनंदाने आपल्याला स्वयंपाक बनवलेला आहे. जेव्हा आपण एखाद्याच्या घरी पाहुणे जातो ना मित्रांनो, त्यावेळेस त्या व्यक्तीला आपल्याला जेवू घालण्यामध्ये किती आनंद असतो, किती तिला किती उत्साह असतो, ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. जसं म्हणतात की आंघोळ न करता म्हणजे आंघोळ न करता स्वयंपाक का करू नये, त्याच्यामुळं ते विचार असतात. मला सांगा, एखादी व्यक्ती आहे ती स्वयंपाक बनवते आंघोळ न करता, तर तुम्ही मला सांगा तिला उत्साह राहील का, तिला स्वयंपाक करण्यात आनंद राहील का, तिला स्वतःला असं फ्री असं जाणवेल का, तिची मजे वगैरे सगळं गिल्टी फिलिंग तर होणार नाही ना. अशा अनेक गोष्टी मित्रांनो तुमचा स्वयंपाक करत असताना उतरत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे आपण जेव्हा दुसऱ्याच्या घरामध्ये जातो जेवायला, बघा तो अनेक मोठमोठी लोकं, थोर पुरुष असतील, अनेक विचारवंत असतील किंवा जे चांगली लोकं आहे किंवा ज्यांना देवधर्म किंवा ज्यांना ह्या गोष्टीची आयडिया आहेत ना, ती माणसं अशा प्रकारे जेव्हा जेवायला जातात. आता काही लोकं आपल्याला खूप आग्रह करत असतात. कधीकधी असंही होतं, एखाद्या मित्राने तुम्हाला जेवायला बोलवलं, त्याने फार आग्रह केला, परंतु त्याच्या पत्नीची इच्छा नसेल, हा कशाला घेऊन येतो सतरा साठ लोकांना, कायम कोणाला कोणाला तरी जेवायला बोलवतो. मित्रांनो, त्या मित्राची इच्छा जरी असली पण त्या मित्राच्या पत्नीची इच्छा पाहिजे तुम्हाला आनंदाने आणि मनापासून जेवू घालण्याचे. मित्रांनो, हा मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण हा नेहमी विचारला जातो की स्वयंपाक कसा करावा, स्वयंपाकाचे खरोखर विचार उतरतात का, आंघोळ करण्यापूर्वी का, म्हणजे आंघोळ न करता करावं की न करावं वगैरे. असे अनेक लोक, काही लोक तर याला सांगतात असं कुठं होतं का, आचार्य कुठं आंघोळ करतो का, स्वयंपाक का स्वयंपाक असतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. असे अनेक युक्तिवाद केले जातात मित्रांनो. ज्याला शक्य नसेल त्यांची गोष्ट आपण सोडून देऊया, परंतु ज्यांना शक्य असेल त्यांनी मात्र काही गोष्टी पाळल्या पाहिजे. आणि हा जो अनुभव आहे मित्रांनो अन्नाचा, एकदम आनंदी. तुम्ही बघा, जर कधी जर गेला एखाद्याच्या घरी जेवायला गेला आणि त्या दिवशी अतिशय टेस्टी स्वयंपाक झालेला असेल, त्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की या व्यक्तीने फार मनापासून स्वयंपाक केलेला आहे. हे तुम्हाला काही कोणाला विचारण्याची गरज नाही. आणि याचा अनुभव तर मी म्हणतो का प्रत्येक पुरुषाने आपल्या स्वतःच्या घरी घेतला पाहिजे. मित्रांनो, जर असाच अनुभव तुम्हाला जर आला असेल तर नक्की तुम्ही तुम-, आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.